नमस्कार शेतकरी बंधूंनो, जवळपास आपल्या पेरणीला एक दीड ते दोन महिन्यापर्यंत कालावधी झालेला आहे. सद्यस्थितीत जळगाव जिल्ह्यातील कापूस, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन हे पिकं वाढीच्या अवस्थेत आहे. शेतकरी मित्रो, आपल्याला कल्पना आहे की आगामी दोन दिवसात आषाढी अमावस्या येत आहे आणि ह्या अमावस्याला काळोखी रात्र असते आणि काळोखी रात्राच्या दिवशी बऱ्याच कीटकांचं प्रजनन होऊन उत्पत्ती होण्याचा कालावधी असतो. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील, काळोखी अमावस्याच्या दोन दिवस आधी व काळोखी अमावस्याच्या एक दिवसानंतर आपल्या शेतात जे काही पिकं असतील त्या पिकावर आपल्याला प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून पाच टक्के निंबोळी अर्काचा स्प्रे घेणं अत्यावश्यक आहे. या स्प्रेमुळे एक रिपेलंट म्हणजे तिथं त्या पिकावर पानांवर अळी किंवा इतर कीटक अंडी देण्यासाठी उद परावृत्त होतात, अंडी दुसरीकडे देतात किंवा काही जर अंडी दिलेली असेल आणि त्याच्यावर निंबोळी अर्काचा स्प्रे झाला असेल तर त्या अंडी उबवून त्याच्यापासून ते नष्ट झालेले असतात. अंडी उबवण्याचं प्रमाण हे कमी झालेलं असतं. म्हणजे निंबोळी अर्काचा जर आपण स्प्रे घेतला तर आपल्याला आपल्या पिकाचं वा उत्पन्न हे किडी आणि रोगाच्या संरक्षणापासून कमी करून आपलं उत्पन्न हे वाढेल. त्या अनुषंगाने माझी विनंती राहील की आपण स्वतः घरी तयार केलेला निंबोळी अर्क वापरावं किंवा आपल्या फळरोप वाटिकेला जे निंबोळी अर्क उपलब्ध आहे याची फवारणी करावी किंवा हे जरी नसेल तरी आपण कृषी सेवा केंद्राच्या मार्फत जिथं आधुनिक अधिकृत विक्रेते आहे त्यांच्यामार्फत नीम अर्क घेऊन त्याबाबतचा स्प्रे घ्यावा करावा, जेणेकरून आपलं एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि एकात्मिक कीटक व्यवस्थापन हे योग्यरीत्या होईल आणि आपला उत्पादन खर्च हा कमी होईल.